मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण V four आणि V six पंपाबद्दल माहिती पाहणार आहे. बऱ्याचदा माझ्याही तोंडातून तुम्ही ऐकलं असेल की V four आणि V six motor pump, V फोरचे solar pump, V सिक्सचे solar pump आणि इतरही ठिकाणी तुम्ही V four आणि V six बद्दल तुम्ही ऐकलं असेल. तर यामध्ये आता भरपूर शेतकऱ्याच्या एखाद्या वेळेस कमेंट येतात की नेमकं V four आणि V six म्हणजे काय. आता काही टेक्निकल असतात, त्यांना नॉलेज असतं, त्यांना संपूर्ण या गोष्टीबद्दल माहीत असतं. पण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे ते V four पंपाबद्दल आणि V six पंपाबद्दल जे आहे ते पूर्ण आपण माहिती पाहणार आहोत. जे म्हणजेच या दोन्ही पंपापैकी नेमका कोणता पंप चांगल्या पद्धतीत काम करू शकतो, V four की V six, आणि सोलार कंपन्या जे आहेत ते V फोरच पंप का देतात, नेमकं याच्या मागचं कारण काय आहे, V six pump का देत नाहीत, ह्या सगळ्या गोष्टीची जे आहे ते डिटेल माहिती याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून V four आणि V six मधलं कन्फ्युजन आहे ते तुमचं दूर होईल आणि तुम्हाला नेमकं जे आहे ते कोणता पंप चांगला आहे, V four की V six या संदर्भातलं जे आहे ते तुम्हाला माहिती होईल. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा, जेणेकरून येणारे नवनवीन सोलारविषयी व्हिडिओ असो, टेक्निकल व्हिडिओ असो, त्यानंतर इतरही शासकीय माहितीचे व्हिडिओ असो, तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. बघा मित्रांनो, सर्वात पहिला फरक म्हणजे V four आणि V सिक्सच्या बाबतीत सांगायचा म्हणजे साईज. V four ची साईज जी आहे ते कमी असते, ती चार इंच बोरसाठी वापरली जाते. त्याच्यामध्ये तीन इंच पाईपमध्ये जी आहे ती मोटर बिल्ड केली जाते. त्याच्यामध्ये मोटर, त्याच्यावरचा जो पंप आहे तो तीन इंचच्या पाईपच्या सहाय्याने, तीन इंच स्टीलच्या पाईपमध्ये असो, तीन इंच सी I pipe असो, तीन इंच जे काही कास्टिंग बॉडी असो, त्याच्यामध्ये तो पंप बिल्ड केला जातो. त्याच्याचमध्ये त्याची वाइंडिंग, त्याच्याचमध्ये रोटर आणि वर इम्पिलर सुद्धा V फोरचेच त्याच्यामध्ये टाकले जातात. आता तोच V सिक्सचा पंप जो आहे तो V सिक्सचा पंप आहे तर तो पाच ते साडेपाच इंची पाईपमध्ये तो बिल्ड केला जातो. त्याची मोटर ते पाच ते साडेपाच इंचमध्ये असते. त्याच्यावर लागणारा पंप जो असतो तोही पाच इंच साडेपाच इंच पाईपमध्ये बिल्ड केला जातो. त्याच्यावर जो इम्पिलर लागणारे असतात V six V फोरपेक्षा ते जाडीनं मोठे असतात. एकंदरीत पाणी मारण्याची क्षमता जी आहे V सिक्समध्ये जास्त असते. आता या पंपाच्या साईज कशा येतात, व्ही थ्रीचा पंप सुद्धा येतो, व्ही फोरचा येतो, V सिक्सचा येतो, व्ही एट पंप येतो, V nine, V ten, V twelve, V पुढं जे चालतात त्याच्यामध्ये चौदा, व्ही पंधरा अशा पद्धतीने ते पंप येत राहतात समोर. आता सोलार कंपनी जे आहे ते शेतकऱ्यांना V four पंप देते. मग आता हे V four ने पंप नेमके का देते, तत्पूर्वी आपण V four पंपाबद्दलचं कार्यक्षमता जाणून घेऊयात. V four pump हा V सिक्सच्या तुलनेमध्ये कमी कार्यक्षम असतो. त्याच्यामध्ये जे आहे ते आता आपण विजेवर चालणारे पंप पाहतो, घरात लागणारा जो आपल्या चार इंची बोरमध्ये आपण पंप टाकतो तो V फोरचा पंप असतो. आता एसीवर चालणारे पंप जे असतात ते अठ्ठावीसशे आर पी एमचे असतात आणि जे सोलारवर चालणारे पंप आहेत ते छत्तीसशे आर पी एम छत्तीसशे आर पी एमचे आहेत. याच्यामध्ये आता आर पी एमचा भाग असतो तो वाइंडिंगमध्ये वाइंडिंगमध्ये जे पोल असतात त्या पोलवर डिपेंडंट असतो की ही मोटर दोन पोलची आहे, चार पोलची आहे, सहा पोलची आहे, याच्यावर मोटरची गती ठरत असते.
आणि आता जे सोलार आहे, सोलारमध्ये मॅग्नेटिक रोटर असतं, त्या मॅग्नेटिक रोटरच्या जे पोल असतात त्याच्यावर जे आहे ते मोटरची गती ठरते. आता तो विषय वेगळा आहे, तो आपण एका सेपरेट व्हिडिओमध्ये नक्कीच पाहू. पण याच्यामध्ये आता जी लाईटवरची मोटर असते ती V four motor असते, तर त्यामध्ये याचा परफॉर्मन्स कमी असतो. आता तीच व्ही सिक्सची मोटर जर लाईटवर असेल तर तिचा परफॉर्मन्स त्या ठिकाणी जास्त असतो, काम करण्याची क्षमता जी आहे ते जास्त असते. आता आपण सोलारच्या बाबतीमध्ये बघूयात. आता सोलारमध्ये V four motor देतात, त्याच्यावर व्ही सिक्सचा पंप टाकतात. बघायचं झालं तर आता इथे व्ही फोरची मोटर तुम्हाला प्रॉब्लेमच देणार आहे. म्हणजे तुम्हाला जर पाणी लांबपर्यंत न्यायचं, पाणी खोलपर्यंत खोलपासून जर लिफ्ट करायचं असेल तर त्या ठिकाणी व्ही सिक्सचीच मोटर तुम्हाला जरुरी आहे. पण आता सोलार कंपन्या व्ही फोरची मोटर देतात, तर का देतात? बघा, याच्यामध्ये थॉट असा आहे की व्ही फोरची मोटर ही दोनशे म्हणजे एकशे ऐंशी ते साडेतीनशे व्होल्टेजपर्यंत ती मोटर काम करू शकते, मोटर चालू शकते. आणि व्ही सिक्सची मोटर ज्यावेळेस ती बिल्ड करतील त्यामध्ये वाइंडिंग वायर ही जास्त गेजची वापरावा लागेल, त्यानंतर तिच्यामधलं जे काही मटेरियल आहे ते हेवी वापरावं लागेल, त्याच्यामुळे त्याची कॉस्ट वाढणार आहे. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे जे आहे ते ग्रीडकडून पॅनल करून येणारं जे व्होल्टेज आहे ते व्होल्टेज त्या मोटरसाठी कमी पडणार आहे. दोनशे तीस व्होल्टची जर तिथे मोटर जर व्ही सिक्स बनवायचा प्रयत्न केला त्यांनी तर ती मोटर दोनशे तीस व्होल्टवर चालणार नाही. त्या ठिकाणी मिनिमम त्या मोटरसाठी चारशे व्होल्टच्या वर व्होल्टेज लागणार आहे, तिथे पॅनल जास्त वाढवावं लागणार आहे. त्यामुळे जे आहे ते कंपन्या V four pump त्या ठिकाणी देत आहेत, जेणेकरून ती मोटर एकशे ऐंशी व्होल्ट ते तुमच्याकडं लागणारा जो काही तीनशे तीन साडेतीनशे व्होल्टवरती मोटर आरामशीर वर्क करू शकेल, अशा पद्धतीत त्यांनी ती मोटर बनवलेली आहे. मग ही मोटर योग्य आहे का? तर बघा मित्रांनो, तीन एच पीच्या बाबतीमध्ये ठीक आहे, योग्य आहे, पण साडेसात एच पीच्या बाबतीमध्ये जर बघायचं झालं तर या ठिकाणी व्ही सिक्स मोटर त्यांनी द्यायला हवी होती, कारण याला जो आहे तो जास्त क्षेत्रासाठी हा पंप दिलेला आहे आणि त्याची कार्यक्षमता ही उच्च असायलाच हवी, कारण जास्त लांबपर्यंत तुम्हाला पाणी न्यायचं आहे, म्हणजेच त्या ठिकाणी त्या मोटरची कार्यक्षमता पण उच्च असायला हवी. त्यामुळे तिथे तरी व्ही सिक्स पंप हा द्यायला हवा. आता जर बघायचं झालं एकंदरीत त्या किमतीमध्ये तो पंप बसू शकतो, कारण त्या पॅनलचं व्होल्टेज वगैरे तिथे वाढवावं लागतं, एक दोन पॅनल एक्स्ट्रा लावावे लागतात. परंतु जर बघायचं झालं तर त्या जेवढी किंमत शासन त्यांना देतं कंपन्याला त्या किमतीमध्ये त्या गोष्टी बसू शकतात. आता सध्याच्या स्थितीत शेतकऱ्याला हे डोकेदुखी वाटणार नाही, कारण सध्या ऊन भरपूर आहे. ह्या मोटर कशा असतात की त्याच्यावर जे लोड नसतो, जास्त लोड नसतो तेव्हा मोटर एकदम स्पीडली फिरतात. आता जी मोटर आहे छत्तीसशे आर पी एम न मोटर फिरती, छत्तीसशे आर पी एम म्हणजे पस्तीसशे साडेचौतीसशे प्रत्यक्ष त्यांना आर पी एम जे आहे तो मिळतो, म्हणजे एका मिनिटाला जे आहे ते छत्तीसशे ती छत्तीसशे एडे मोटर घालत असते, त्यावर जर व्ही सिक्सचा पंप टाकलेला असेल V four मोटरवर, तो पाणी एकदम जवळ बघायचं झालं तर प्रेशरनं मारेल. परंतु तुम्ही जे पाणी पाईपलाईनवर जास्त अंतरापर्यंत नेत असाल तर नक्कीच याचा जो काही आहे तो काम करण्याची क्षमता या मोटरची कमी होणार आहे आणि तिथे परफॉर्मन्स तुम्हाला कमी मिळणार आहे, तिथे आउटपुट नक्कीच तुम्हाला कमी मिळणार आहे. मग यामध्ये जर V six pump असता तर नक्कीच हे पाणी दूरपर्यंत नेलं जातं, म्हणजे त्याची जी काही व्होल्टेज क्षमता असणार आहे ती जास्त आहे आणि व्होल्टेज जर जास्त असेल तर काम करण्याची क्षमताही नक्कीच तिथे जास्त असणार आहे. आता बऱ्याच जणांना मिळता म्हणत असाल तुम्ही की मोटर जे आहे ते ही मोटर तीन एच पी आहे आणि एसीवर चालणारी मोटर तीन एच पी आहे, मोटर साडेसात एच पी आहे, म्हणजे ताकद एकच असेल. ही साफ गोष्ट चुकीची आहे. मोटरसाठी काम करण्यासाठी तिला म्हणजे कामामध्ये टिकून राहण्यासाठी व्होल्टेज जास्त लागतं. जर व्होल्टेज कमी असेल, वॅट तर तिला मिळणारच आहे, सातशे छेचाळीस वॅटची एक एच पी होती, ग्रीडकडून पॅनलकडून तेवढा तुला सप्लाय पुरवल्या जाणारच आहे, त्याच्यापेक्षाही जास्त सप्लाय तिथे पुरवल्या जाणार आहे. पण जेवढं व्होल्टेज जास्त जाईल मोटरपर्यंत, मोटर जर तुमची तीनशे ऐंशी व्होल्टची मोटर आहे आणि शंभर टक्के व्होल्टेज त्या ठिकाणी जर जात असेल तर मोटर ही शंभर टक्के काम चांगल्या पद्धतीत करेल. परंतु तिथं व्होल्टेज जर दोनशे जात असेल, तिथं व्होल्टेज जर अडीचशे जात असेल तर मोटरची काम करण्याची गती ही तिथे कमी होणार आहे. ज्यावेळेस लोड येईल त्यावेळेस आर पी एम कमी होतो आणि पाणी मारण्याची ताकद जी आहे ते तिथे कमी होणार आहे. त्यामुळे बघायचं झालं तर V four आणि V six जर तुलना करायची झाली तर V six pump हा चांगला असतो, सोलार पंप असो किंवा तुमच्या रेग्युलर करंटवर चालणारा इलेक्ट्रिक पंप असो, कोणताही पंप असो, तो शेती उपयोगासाठी वापरायचा असेल तर V six pump तुम्ही त्या ठिकाणी निवडू शकता. आता सोलार कंपन्यांनी फक्त आणि फक्त त्यांची कॉस्टिंग कमी करण्यासाठी आणि व्होल्टेज जे आहे ते व्होल्टेजचं मॅनेजमेंट करण्यासाठी V four pump दिलेले आहेत आणि त्याच्या V four motor दिलेले आहेत आणि त्याच्या उरावर जे आहे ते V six pump त्या ठिकाणी टाकलेले आहेत. आता V six pump साहजिक आहे, तीस मीटर हेड जर वर तुम्हाला जागी पाणी टाकायचं आहे तर व्यवस्थितरित्या काम करू शकतात, परंतु जेवढ्या तुम्ही खोलपर्यंत टाकत असाल पंपाला, जेवढ्या दूरपर्यंत तुम्हाला पाणी न्यायचं असेल तर तिथं पंप काम करण्यासाठी जे आहे ते पूर्णपणे ते पंप सक्षम राहणार नाही, दूरपर्यंत तुम्ही पाणी त्या ठिकाणावर नेऊ शकणार नाही. त्या ठिकाणी तुम्ही ओपन वेल पाणबुडी तुम्हाला टाकावं लागेल किंवा मग पंप जे आहे ते पंपाची कार्यक्षमता जास्त व्होल्टेजचे पंप त्या ठिकाणी वापरावे लागतील, म्हणजेच तुमचं जे पाणी जे आहे ते दूरपर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतं. तुम्हाला ही या हेडबद्दलची, या V four V six बद्दलची माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.